नमस्कार, मी डॉक्टर अभिलाषा आयुर्वेदाचार्य, Panchtatva Ayurvedमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. आजकाल प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये स्ट्रेस खूप वाढलेला आहे, कामाचं स्वरूपही बदललेलं आहे, त्याच्यामुळे त्याच्या परिणामस्वरूप म्हणूयात रात्रीची शांत झोप लागत नाही किंवा जरी झोप लागली तर वारंवार स्वप्न पडतात किंवा एकदा जाग आली तर परत झोप लागत नाही, अशा प्रकारच्या तक्रारींचं प्रमाण फार वाढत आहे. आता शांत झोप लागावी यासाठी काय करता येईल आणि आयुर्वेदाने त्याबद्दल काय सांगितलं आहे याच्याबद्दल आज आपण माहिती घेणार आहोत. योग्य आणि शास्त्रीय माहितीसाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आवडल्यास लाईक, शेअर आणि कमेंट जरूर करा. चॅनलवर जर नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा, म्हणजे आपण जे नवनवीन माहितीयुक्त व्हिडिओ चॅनलवर टाकत असतो त्याची माहिती तुमच्यापर्यंत पोहोचेल. कोणत्याही मनुष्याला निरोगी आणि आरोग्यदायी असं जीवन जगायचं असेल तर त्यासाठी आयुर्वेदाने तीन उपस्तंभ सांगितलेले आहेत: आहार, निद्रा आणि ब्रह्मचर्य. हे तिन्ही उपस्तंभ म्हणजे ह्या तिन्ही गोष्टी जर योग्य प्रमाणामध्ये असतील तर आपलं आरोग्य हे नेहमी चांगलं राहतं. आयुर्वेदाने झोपेबद्दल काय सांगितलं आहे? रात्री दहा ते दोन वाजेपर्यंतचा जो काळ आहे त्याला त्या काळामध्ये जी झोप असते ती अत्यंत गरजेची असते. या काळामध्ये जी झोप असते तिला भूतधात्री निद्रा असं म्हणण्यात आलेलं आहे. आता भूतधात्री निद्रा म्हणजे काय? तर भूतधात्री निद्रा म्हणजे मनुष्याच्या शरीराचं धारण करण्यासाठी ज्याची गरज असते तिला भूतधात्री निद्रा असं म्हटलं जातं. म्हणजेच रात्री दहा ते दोन या काळामध्ये प्रत्येकाने शांतपणे झोपलेलं असलं पाहिजे. या काळातली निद्रा ही अत्यंत महत्त्वाची अशी आहे. या काळामध्ये जर आपण जागरण केलं किंवा झोपलो नाही तर त्यामुळे आपल्या शरीरामध्ये वेगवेगळ्या दोषांचा इम्बॅलन्स होऊ शकतो, जसं की वात वाढणं, पित्त वाढणं यासारखे त्रास त्यामुळे होऊ शकतात. आता ज्या लोकांची नाईट ड्युटी असते किंवा शिफ्टनुसार ज्यांची ड्युटी असते त्यांनी काय करावं? जेव्हा त्यांची ड्युटी संपेल त्यावेळेस त्यांनी रात्री जेवढ्या प्रमाणामध्ये कमी झोप झाली आहे त्याच्या निम्म्या प्रमाणामध्ये दिवसा झोप घ्यायची आहे. म्हणजे रात्रीची जर तुमची चार ते पाच तास झोप कमी झाली आहे म्हणजे त्याच्या निम्मी म्हणजे दोन ते अडीच तास झोप तुम्ही दिवसा घेऊ शकता. परंतु पूर्ण पोट भरून जेवण करून तुम्ही झोपायचं नाहीये. जर तुम्ही पूर्ण पोटभर जेवण करून झोपलात तर ते अन्न जे आपण ग्रहण केलेलं आहे त्याचं पचन व्यवस्थित होणार नाही आणि त्याच्यामुळे तुम्हाला ॲसिडिटी होणं, कॉन्स्टिपेशन होणं किंवा पचनाची संदर्भात इतर विकार त्यामुळे उत्पन्न होऊ शकतात. हलकासा नाश्ता करू शकता आणि झोपू शकता किंवा थोडा वेळ झोपून मग नंतर उठून खाऊ शकता. अशा पद्धतीने जर तुम्ही आपल्या झोपेचं आणि जेवणाचं शेड्यूल ठेवलं तर त्यामुळे तुम्हाला पचनाशी संदर्भात ज्या तक्रारी आहेत त्या होणार नाही. आता काही लोकांना रात्री शांत झोपच लागत नाही किंवा जरी झोप लागली तर थोड्या वेळानंतर जाग येते आणि एकदा जाग आली की परत पुन्हा झोप लागत नाही, किंवा झोप लागली तरी ती शांत झोप लागत नाही, वारंवार कोणती तरी स्वप्न पडत राहतात. त्यामुळे सकाळी उठल्यानंतर जसं फ्रेश वाटायला हवं तसं फ्रेश वाटत नाही. तर आता शांत झोप लागण्यासाठी काय करायचं? सर्वात प्रथम झोप का येते हे जाणून घेणं गरजेचं आहे. झोप लागते म्हणजे आपलं शरीर आहे आणि जे मन आहे त्यांना दिवसभर केलेल्या कष्टाने आणि विचारांमुळे थकवा आलेला असतो. त्यामुळे संध्याकाळ झाल्यानंतर रात्र होते त्यावेळेस आपल्याला प्राकृत निद्रा येते. परंतु जर आपण दिवसा झोपत असू तर आपल्याला दिवसा झोपल्यामुळे आपल्याला रात्री शांत झोप लागणार नाही, किंवा आपण जर दिवसभर श्रमच केलेले नसतील, आपल्या शरीराला कोणत्याही प्रकारचा जर श्रम घडलं नसेल तर त्यामुळेही तुम्हाला रात्री झोप लागणार नाही. काही लोकांना काही मनोविकार असतात, त्याच्यामुळे अशा लोकांना रात्रीची शांत झोप लागत नाही किंवा लवकर झोप लागत नाही. तर काही लोकांना जास्त वेळ फोन पाहणं किंवा टीव्ही पाहणं अशा प्रकारची सवय असते. त्यामुळे काय होतं की आपल्या मेंदूला जी विश्रांती मिळायला हवी, थोडक्यात जर म्हटलं तर झोपण्यापूर्वी थोडा वेळापर्यंत दोन तास अगोदर म्हणूयात आपण फोन किंवा टीव्ही पाहायचा नाहीये. त्यामुळे काय होतं की आपल्या झोपेची एक पूर्वतयारी म्हणूयात, त्यामुळे मेंदूला थोडी विश्रांती मिळते किंवा निद्रेसाठी चालना त्यामुळे आपल्याला मिळते. आपण जर टीव्ही पाहत असू किंवा सोशल मीडियावर, फोनवर, फेसबुकवर आपण रात्री उशिरापर्यंत असतो, त्यामुळे काय होतं आपल्या मेंदूमध्ये किंवा आपल्या मनामध्ये वारंवार कोणते ना कोणते तरी विचार ज्यांची गरज नाहीये अशा प्रकारचे विचार येत राहतात. त्यामुळे आपल्या मेंदूला जी विश्रांती मिळायला हवी ती मिळत नाही आणि आपल्याला शांत झोप लागत नाही. आता आपण ही कारणं पाहिली की कशामुळे आपल्याला शांत झोप लागत नाही. पण आता शांत झोप लागण्यासाठी काय करावं? सर्वात प्रथम शांत झोप लागण्यासाठी तुम्ही अभ्यंग केलं पाहिजे. अभ्यंग म्हणजे काय? तुम्ही तर नियमित स्वरूपामध्ये सर्व अंगाला तेल लावून मसाज करणे. आता हे मसाज करण्यासाठी तुम्ही तिळाचं तेल वापरू शकता किंवा मोहरीचं तेल किंवा मेडिकेटेड ऑइल्स आहेत त्यांचाही वापर करू शकता. जसं की क्षीरबला तेल आहे, चंदनबला लाक्षादी तेल आहे. या तेलांनी जर तुम्ही कोमट करून सर्व अंगाला मसाज केली, जी आंघोळीपूर्वी अर्धा तास केली तरी चालते, त्यामुळे आपल्या शरीरामध्ये आलेला थकवा कमी होतो आणि आपल्याला शांत झोप लागायला मदत होते. जर तुम्हाला पूर्ण अंगाला मालिश करणं शक्य नाहीये किंवा तेवढा वेळ तुमच्याकडे नाहीये तर निदान डोक्याला, कानांना आणि तळपायाला तरी तेल लावून मसाज करायची आहे. पादाभ्यंग केल्यामुळं कर्णपूरण आणि शिरप्रदेशी तेल लावून मसाज केल्यानं शांत झोप लागते. रात्रीच्या वेळी झोपण्यापूर्वी तुम्ही पादाभ्यंग जर केलं तर त्यामुळे तुम्हाला चांगली झोप लागते. हे पादाभ्यंग करण्यासाठी तुम्ही तीळ तेल किंवा खोबऱ्याचं तेल किंवा गाईचं तूप यांचा वापर करू शकता. हे पादाभ्यंग तुम्ही हाताने जरी केलं तरी चालेल किंवा कास्याची वाटी जर तुम्हाला मिळाली तर त्याने पादाभ्यंग तुम्ही करू शकता. नेत्रतर्पण म्हणजे डोळ्यांभोवती पिठाची पाळी केली जाते आणि त्यामध्ये मेडिकेटेड ऑइल असेल किंवा तूप असेल हे त्यामध्ये टाकलं जातं. त्यामुळे काय होतं की डोळ्यांमध्ये जो आलेला थकवा आहे किंवा स्क्रीन टाइम जास्त ज्या लोकांचा होतो अशा लोकांमध्ये डोळ्यांवर ताण येतो आणि त्यामुळे डोळे थकतात किंवा डोळ्यांमध्ये वेदना जाणवतात आणि त्यामुळे शांत झोप लागत नाही. तर नेत्रतर्पण केल्यामुळे अशा लोकांना शांत झोप लागते. आता अभ्यंग केल्यानंतर आपल्याला उद्वर्तन किंवा उटणं लावून आंघोळ करायची आहे. आता हे उद्वर्तन किंवा उटणं लावण्यामागचा फायदा काय आहे, तर उद्वर्तन किंवा उटणं लावून मसाज करणं याच्यामध्ये आपण सुगंधी द्रव्यांचा वापर केलेला असतो, त्यामुळे आपलं मन प्रसन्न होतं, मन शांत होतं, त्यामुळे शांत झोप लागायला मदत होते. त्याचबरोबर उद्वर्तन किंवा उटणं लावून मसाज केल्याने पूर्ण अंगामध्ये ब्लड सर्क्युलेशनचं प्रमाण वाढतं आणि त्यामुळे आपल्याला शांत झोप लागते. आंघोळ ही नियमित स्वरूपामध्ये करावी आणि आंघोळ केल्यानेही शांत झोप लागायला मदत होते. आंघोळ केल्यामुळे आपण जे श्रम केलेले आहेत ते श्रम केल्यामुळे आलेला जो थकवा कमी असतो तो कमी होतो, सर्क्युलेशन चांगलं होतं, मन शांत होतं, त्याच्यामुळे शांत झोप लागते. आता ज्या बिछाण्यावर तुम्ही झोपणार आहात म्हणजे तुमची झोपण्याची जी जागा आहे त्या ठिकाणी तुम्ही फक्त जेव्हा झोपणार आहात त्याच वेळेला जायचं आहे आणि एकदा तुम्ही बेडवर गेल्यानंतर इतर कोणतंही काम करत बसायचं नाही. आणि ज्या बेडवर किंवा ज्या बिछाण्यावर तुम्ही झोपणार आहात ती जागा स्वच्छ असावी, टापटीप असावी, म्हणजे त्यावर स्वच्छ बेडशीट टाकलेलं असावं. ते आपल्या झोपेची जी वेळ आहे ती सुद्धा फिक्स ठेवावी, म्हणजे रोज एकाच वेळेला जर तुम्ही झोपत असाल तर त्यामुळे आपल्या शरीराला तशी सवय लागते आणि त्या वेळेला आपल्याला शांत झोप येते. त्याच्यासोबतच आपली उठण्याची वेळ जी आहे ती सुद्धा एक फिक्स अशीच ठेवावी. आयुर्वेदाने ब्राह्म मुहूर्ताला उठायला सांगितलेलं आहे, म्हणजे रात्री दहा पर्यंत तुम्ही झोपायचं आहे आणि सकाळी सहा पर्यंत उठायचं आहे. असं जर तुम्ही तुमचं झोपेचं शेड्यूल नियमित ठेवलं तर त्यामुळे तुम्हाला शांत आणि नियमित अशा स्वरूपाची झोप लागते. शांत झोप लागण्यासाठी तुम्ही तुमच्या आहारामध्ये दूध, तूप यांचा समावेश करू शकता. विशेषतः म्हशीचं जे दूध आहे ते रात्री झोपण्यापूर्वी जर तुम्ही घेतलं तर त्यामुळे तुम्हाला झोप लागायला मदत होते. ह्या म्हशीच्या दुधामध्ये जर तुम्ही एक चमचा तूप टाकलं आणि त्याचं सेवन कोमट असताना रात्री झोपण्यापूर्वी केलं तर त्यामुळे तुम्हाला शांत झोप लागते. त्याचबरोबर अश्वगंधासारखी काही औषधी वनस्पती आहेत की ज्यामुळे शांत झोप लागायला मदत होते, त्याही तुम्ही त्यावेळी दुधासोबत घेतल्या तर त्यामुळे तुम्हाला शांत आणि गाढ झोप लागायला मदत होते. आयुर्वेदाने काही आसव आणि अरिष्ट सांगितलेले आहेत, जसं की द्राक्षारिष्ट आहे, द्राक्षासव आहे, सारस्वतारिष्ट आहे. हे तुमच्या प्रकृतीनुसार तुम्ही वैद्यांचा सल्ला घेऊन घेऊ शकता. यामुळेही तुम्हाला शांत झोप लागायला मदत होते. आपण ज्या ठिकाणी झोपत आहोत त्या ठिकाणी आपल्या मनाला आवडेल अशा प्रकारचे सुगंधी द्रव्य तिथे ठेवावं किंवा कोणत्याही सुगंधी द्रव्याने तुम्ही तुमच्या चेहऱ्यावर किंवा कपाळावर लेप करू शकता, जसे की चंदनाचा लेप करू शकता किंवा जायफळ आहे ते उगाळून त्याचाही लेप तुम्ही जर कपाळावर किंवा चेहऱ्यावर केला तर त्यामुळेही मन शांत होतं आणि मन प्रसन्न होतं.
स्ट्रेस लेवल कमी होते आणि आपल्याला शांत झोप लागते. त्याचबरोबर झोपण्यापूर्वी तुम्ही शांत असं म्युझिक ऐकलं किंवा तुमच्या मनाला आवडणाऱ्या गोष्टी ऐकल्या तर त्यामुळेही तुमचं मन शांत होतं आणि झोप लागायला मदत होते. थोडक्यात जर म्हटलं तर आपल्याला ज्या गोष्टींमुळे स्ट्रेस होतोय किंवा ज्या गोष्टींमुळे आपल्या डोक्यामध्ये नको असणारे विचार डोक्यामध्ये येत आहेत अशा प्रकारच्या गोष्टींचा विचार करणं किंवा त्याबद्दल बोलणं हे झोपेच्या पूर्वी टाळा. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे जेव्हा दिवसाचा शेवट होतोय, म्हणजे आता आपण झोपणार आहोत, त्यापूर्वी आपलं मन हे समाधानी असलं पाहिजे. कोणत्याही गोष्टीबद्दल आपण त्यावेळेस विचार करू नये. आपण दिवसभरामध्ये जे काही केलं आहे किंवा आपल्याला जे काही मिळालं आहे त्याच्याबद्दल आपल्या मनामध्ये समाधान असलं पाहिजे. आपल्याला ही गोष्ट मिळाली असती किंवा मिळायला हवी अशा प्रकारचा विचारही त्यावेळी डोक्यात आणू नये. त्यामुळे आपल्याला जर मन समाधानी असेल, कृतज्ञता आपल्या मनामध्ये असेल तर आपल्याला झोप लागायला चांगली मदत होते. आपलं मन शांत राहिल्यामुळे शांत आणि गाढ अशी झोप लागते. कधी कधी शारीरिक आजार असतील तर त्यामुळेही झोप लागत नाही. शारीरिक आजारामुळे जर वेदना होत असतील तर त्यामुळे त्या वेदना कमी व्हाव्यात यासाठी सर्वात अगोदर ट्रीटमेंट घेतली पाहिजे. म्हणजे वेदना कमी झाल्या किंवा जो शारीरिक आजार आपल्याला आहे तो बरा झाला तर त्यामुळे आपल्याला झोपही शांत लागते. कधी कधी मनोविकार असल्यामुळेही झोप लागत नाही, तर अशा लोकांनी त्या मनोविकारांची चिकित्सा सर्वप्रथम केली पाहिजे. म्हणजे त्याच्या परिणामस्वरूप झोप न लागणं हा जो दुष्परिणाम त्यांना जाणवत आहे तोही कमी होईल आणि त्यांना ही शांत आणि गाढ अशी झोप लागेल. ज्या लोकांना अंथरुणात पडल्यावर लगेचच झोप लागते तो मनुष्य हा जगातला सर्वात सुखी असा मनुष्य आहे. त्यामुळे आज आपण झोप शांत लागण्यासाठी काय करावं आणि कोणत्या कारणामुळे शांत झोप लागत नाही याच्याबद्दल माहिती घेतली आहे. आशा आहे आजचा हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच फायदेशीर ठरेल. धन्यवाद.